नांदेडला विभागीय महसूल आयुक्तालय व्हावे यासाठी सर्वपक्षीय धरणे आंदोलन आज आयोजित करण्यात आले होते. जिल्ह्यातील सर्व आमदार, खासदार यांनी याला उपस्थिती लावावी अशी अपेक्षा होती, परंतु असे काही घडलेच नाही. नांदेडला विभागीय महसूल आयुक्तालय व्हावे यासाठी सर्वपक्षीय धरणे आंदोलन आज आयोजित करण्यात आले होते. जिल्ह्यातील सर्व आमदार, खासदार यांनी याला उपस्थिती लावावी अशी अपेक्षा होती, परंतु असे काही घडलेच नाही. पत्रकार परिषदा, मतदानाच्या सभा याच्यात घसा कोरडा होईपर्यंत ओरडणारे ह्या लोकप्रतिनिधींचा अशा वेळी जाग आली नाही. अपवाद होता तो अमरनाथ राजूरकर यांचा. बाकीच्या सर्व वक्त्यांनी समयोचित भाषण केले. तसेच यावेळी अमरनाथ राजूरकर, किशोर स्वामी, संजय बेळगे, पत्रकार संजय कुलकर्णी, व्यंकटेश काबदे इत्यादी उपस्थित होते.
आयुक्तालय होण्याकरता अशोकरावांनी स्वतःचं मुख्यमंत्रीपद दावाला लावलं. मुख्यमंत्रीपद दावाला लावून अशोकराव चव्हाणांनी हा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळं काय काय होत म्हणून काय काय झालं हे आपल्या सर्वांना ज्ञात आहोत. आम्ही आयुक्तालयाच्या फेवरमध्ये आहोत, म्हणजे असं डोळे मिटून फेवर नाही आहेत. आपली जी गुणवत्ता आहे, गुणवत्तेच्या आधारे आपण आयुक्तालयाच्या मागणीवर ठाम आहोत. मी आणि आपले अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष संजीव कुलकर्णी यांनी पूर्ण आम्ही हिंगोली जिल्ह्याचा दौरा केला असता हिंगोली जिल्ह्याने आम्हाला ब्लाइंडली आपल्याला पाठिंबा दिलेला आहे की आयुक्तालय हे नांदेड जिल्ह्यालाच झालं पाहिजे, अशी मागणी हिंगोली जिल्ह्याची आहे. आम्ही प्रयत्न केला, परभणी जिल्ह्याचा प्रयत्न केला, पण तिथल्या लोकांची मागणी की आमच्याकडे व्हावं. पण तिथलं बघितलं असता नंतर लातूरच्या लोकांची इच्छा आहे की आपल्याकडे व्हावं. पण आज जर बघितलं, किनवट नांदेडपासून 154 किलोमीटरवर आहे आणि त्याच्या पुढं मांडवी वगैरे असे म्हणजे 180 किलोमीटरवर आहे. तर लातूरहून करायचा प्रयत्न केला तर 200-250 किलोमीटर होतो.